जय हिंद, वंदे मातरम. मी योगेश सोनार, आपल्या YouTube channel Khandeshi A to Z Guide यावर तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहे आपण एअरफोर्स म्हणजे Indian एअरफोर्स, भारतीय हवाई दल यामध्ये तीनशे छत्तीस जागांची भरती निघलेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे पण आपले भाऊ आणि बहिणी असतील त्यांना शेअर करा. आणि तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच भरतीविषयी माहिती मी देत असतो आणि आपल्या ग्रामीण भागातल्या, आपल्या शहरी भागातल्या गरजूवंत विद्यार्थ्यांना, भाऊ बहिणींना फायदा व्हावा यासाठी मी मेहनत घेत असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर भारतीय हवाई दल म्हणजे Indian एअरफोर्स यामध्ये तीनशे छत्तीस जागांची भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे, तीन पदांवर भरती होणार आहे. पदाचे नाव असणार आहे G D ground duty technical, G D ground duty non technical आणि फ्लाइंग अशा तिन्ही पदांच्या एकूण जागा असणार आहे तीनशे छत्तीस. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे साठ टक्का गुणासह तुम्ही बारावी सायन्स किंवा साठ टक्का गुणासह कुठल्याही शाखेतील पदवीधर किंवा बीई बी टेक यामध्ये पदवी झालेली पाहिजे किंवा N C C air wing senior division C प्रमाणपत्र हे तुमचं कधी झालेलं असेल तर एकदम उत्तम संधी चालून आलेली आहे. तर जास्तीत जास्त N C C C certificate आणि बारावी सायन्स झालेल्या आणि साठ टक्के असणाऱ्या भाऊ आणि बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. वय पाहिजे याच्यासाठी फ्लाइंग म्हणजे एन सी सी कॅन्डिडेटसाठी वय पाहिजे वीस ते चोवीस, ग्राउंड ड्युटी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल यांच्यासाठी वय पाहिजे वीस ते सव्वीस. फी पाहिजे पाचशे पन्नास रुपये. N C C C certificate जे कॅन्डिडेट अर्ज करतील यांना फी लागणार नाहीये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अधिक माहिती आणि या भरतीची सविस्तर पीडीएफ पाहिजे असेल तर Khandeshi A to Z guide Telegram group join करून घ्या. यावर मी सर्व भरतीविषयी ज्या पण पीडीएफ आहेत या शेअर करत असतो. व्यवस्थित पीडीएफ वाचून घ्यायची आहे आणि एन सी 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 आणि बारावी सायन्सला साठ टक्के असतील आणि किंवा पदवीधर बीई बी टेक झालेला असेल तर नक्की हा फॉर्म भरा. हे जे जागा आहेत हे अग्निवीरच्या जागा नाहीत, डायरेक्ट परमनंट भरती आहेत. मेहनत करा, अभ्यास करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सरकारी, नॉन सरकारी, प्रायव्हेट जे पण जागा निघतात चांगल्या ठिकाणी त्यांची माहिती घेऊन मी आपल्या मुलांपर्यंत, आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न, हा छोटासा प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या गरजूवंत विद्यार्थ्यांचा याचा फायदा होईल आणि कुठेतरी ते नोकरीला लागतील आणि कुठेतरी मोटिवेशन होऊन ते चांगले आपलं करिअर बनवतील. यासाठी हा छोटासा उपक्रम मी चालू केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटल्यास मला नक्की तुम्ही कमेंट करू शकता. यावर मी डिटेल तुम्हाला सविस्तर माहिती देऊन देईल. जय हिंद, वंदे मातरम. तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.